आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. छत्रपती शाहू महाराज युवा शक्ती करिअर शिबिरात युवक युवतींचा उत्स्फूर्त सहभाग. 10वी 12वी नंतरच्या रोजगार, स्वयंरोजगाराच्या संधीबाबत तज्ज्ञांनी केले मार्गदर्शन. आमदार विक्रम काळे, जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांच्या उपस्थितीत शिबिराचे उद्घाटन. लातूर, दिनांक 24 जून 2024. भविष्यातील रोजगाराच्या संधींबाबत युवक युवतींना मार्गदर्शन करण्यासाठी लातूर औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या वतीने छत्रपती शाहू महाराज युवा शक्ती करिअर शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात उत्स्फूर्त सहभाग नोंदविलेल्या अंदाजे 2500 युवक युवतींना विविध क्षेत्रातील तज्ज्ञ मान्यवरांनी मार्गदर्शन केले. राज्याचे कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकता मंत्री मंगल प्रभात लोढा यांच्या संकल्पनेतून या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. छत्रपती संभाजीनगर शिक्षक मतदारसंघाचे आमदार विक्रम काळे, जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांच्या उपस्थितीत या शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. जिल्हा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण अधिकारी तथा लातूर औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या प्राचार्य कुमारी मनीषा बोरुळकर, कौशल्य विकास विभागाचे सहाय्यक आयुक्त बालाजी मरे, IMC of आयचे चेअरमन शिवानंद जवळे, दीपक गायकवाड, उपशिक्षणाधिकारी संजय क्षीरसागर यावेळी उपस्थित होते. इयत्ता 10वी 12वी नंतरच्या करिअरच्या संधींची माहिती देण्यासाठी आयोजित छत्रपती शाहू महाराज युवा शक्ती करिअर शिबिर हा अतिशय चांगला उपक्रम आहे. या शिबिरामध्ये विद्यार्थ्यांना आपल्या भविष्यातील योग्य करिअरची दिशा निवडण्यासाठी मदत होईल, असे आमदार विक्रम काळे यांनी सांगितले. तसेच जिल्ह्यातील जास्तीत जास्त युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होण्यासाठी त्यांच्या कौशल्य विकासाला प्राधान्य द्यावे. विद्यार्थ्यांनी ध्येय निश्चित करून कठोर परिश्रमाची तयारी ठेवावी, ध्येय निश्चित मिळेल, असे आमदार श्री काळे यांनी सांगितले. इयत्ता 10वी 12वी नंतर काय करावे हे ज्याला समजले तोच आयुष्यात यशस्वी होतो. या महत्वाच्या टप्प्यावर विद्यार्थ्यांनी आपल्या करिअरचे ध्येय निश्चित करावे. तसेच आपण काय करायला हवे आणि काय करायला नको हे समजून घ्यावे. आपल्या ध्येयाकडे आत्मविश्वासाने वाटचाल करावी, असे जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी सांगितले. तसेच औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये विविध कौशल्ये शिकवली जात आहेत. त्यानुसार आपल्या क्षमता ओळखून प्रत्येकाने एकतरी कौशल्य आत्मसात करावे, असे जिल्हाधिकारी म्हणाल्या. प्रास्ताविक प्राचार्य कुमारी बोरुळकर यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. विद्यार्थ्यांना त्यांच्या करिअरच्या दिशा निश्चित करून यश मिळविण्याबाबत छत्रपती शाहू महाराज युवा शक्ती करिअर शिबिरात मार्गदर्शन करण्यात येत असल्याचे त्यांनी सांगितले. आमदार अभिमन्यू पवार यांनीही भ्रमणध्वनीद्वारे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. बापूसाहेब शिंदे पाटील यांनी व्यक्तिमत्व विकास या विषयावर, तर प्राध्यापक महेश मोरे यांनी स्पर्धा परीक्षा, डॉक्टर विकास कुलकर्णी यांनी चला उद्योजक बनू या विषयावर मार्गदर्शन केले. युवक युवतींना रोजगार, स्वयंरोजगाराच्या शासकीय योजनांची माहिती देण्यासाठी विविध शासकीय विभागांची दालने या ठिकाणी उभारण्यात आली होती. सूत्रसंचालन पुरुषोत्तम माने आणि सचिन डोंगरे यांनी केले. आनंद शेंद्रे यांनी उपस्थितांचे आभार मानले.